बीडमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीची दहशत एवढ्यात संपेल अशी चिन्ह तुर्तास तरी दिसत नाहीयेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, पण त्याचे चेले आजही बीडमध्ये दहशत माजवत आहेत. याच चेल्यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या बातम्या बघणाऱ्या एकाला जबर मारहाण केली आहे. पाहूयात.
येऊन तू वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस किंवा तुम्ही असं म्हणजे जास्त टिंगारला असं म्हणजे काहीतरी उभं बोलून त्यांनी अचानक कोयता आणि एक रॉड काढले दोघा जणांनी. एक जणांनी रॉडनं मारलं आणि एक जणांनी कोयत्यानं मारलं.
वाल्मिक कराड आणि त्याची टोळी गजाआड झाली. कराड विरोधात कारवाईचा फास आवळला जात असताना बीडच्या जनतेलाही जरा हायसं वाटलं. पण आका आणि त्याच्या टोळीची दहशत बीडच्या मातीत इतकी रुजली आहे ती सहजासहजी संपेल असं दिसत नाही. कारण वाल्मिक कराडच्या टोळीची बीडमधली दहशत संपणार असं वाटत असतानाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बीडच्या अंबाजोगाईमध्ये एका तरुणाला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या बातम्या बघतो म्हणून मारहाण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही मारहाण करणारी टोळी दुसरी तिसरी कुणी नसून फरार आरोपी कृष्णा आंधळेचीच आहे.
अशोक मोहिते हा तिथं बसलेला होता आणि तिथं कोणी दुसरं नव्हतं. अचानक हे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघं जण होते आणि ते दोघा जणांनी येऊन तू वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस किंवा तुम्ही असं म्हणजे जास्त टिंगारला असं म्हणजे काहीतरी उभं बोलून त्यांनी अचानक कोयता आणि एक रॉड काढले दोघा जणांनी. एक जणांनी रॉडनं मारलं आणि एक जणांनी कोयत्यानं मारलं आणि तिथं कोणी दुसरे नसल्यामुळे एक लहान पोरगं होतं, ते आरडल्यामुळं मग सगळे माणसं आसपासचे जमले. माणसं जमल्याच्या नंतर मग त्याने लगेच ते त्यांच्या ते कोयते बिते सगळे असे घेणं पळणं आणि त्या टायमिंगमध्ये फक्त ते आता गावातले असल्यामुळे ते ओळखू आले आम्हाला हेच आहेत. मग ते गाडीवर डिस्कवर लाल गाडी होती आणि त्या गाडीवर बसून आम्ही तिथपर्यंत येऊस तर ते पसार झाले.
अशोक मोहिते असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याला वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मारहाण करणारे दोघेही कृष्णा आंधळेचे निकटवर्ती आहेत. दोघांनी कृष्णा आंधळेच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारं स्टेटसही ठेवलं होतं. टोळक्यानं फिरणं, सुसाट गाड्या चालवणं, गाड्यांच्या सीट खाली कोयते, चाकू, पिस्तूल ठेवणं हे सगळं एखाद्या चित्रपटात दिसलं की अप्रूप वाटतं. पण हीच परिस्थिती सध्या बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे.
ते बसलेला असताना त्याला उच उच येऊन मारलं त्याला.
कोण कोण होते?
ते दोघ जण.
दोघांना आणि तुम्हाला घटना कशी समजली ती?
दोघ जण. घटना समजली का इथंच आमचं रान आहे ना, ते माणूस इथं आरोप झाल्याबरोबर आम्ही पळत आलो तिकडं, काय झालंय म्हणून. मग याला लगेच दवाखान्यात आम्ही नेलं, धारूला नेलं दवाखान्यात. दवाखान्यात काय धारूला हे केलं नाही, ते हे केल्याबरोबर नेलं. धारूला नेलं की लगेच अंबाजोगाईला पाठवा म्हणले. अंबाजोगाईला नेलं की अंबाजोगाईला म्हणले लगेच म्हणले लातूरला न्यावं लागतं याला, इथं इलाज होत नाही.
काय घटना संपूर्ण घटना काय झाली या वर्कशॉपमध्ये?
काय घटना नाही इथं, काहीच ना, दुसरं काहीच नाही घटना. नुसतं त्याला येऊन सरळ आपलं त्यांनी अंदाज बघितला माणसाचा, बाहेर इकून तिकून बघितला आणि त्याला मारलं, ते लोखंडानं मारलं.
कशानं मारहाण झाली?
जखमी तरुण अशोक मोहितेची प्रकृती फारच नाजूक आहे. डोक्याला मार लागल्यामुळे त्याच्या मेंदूलाही सूज आल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
काल रात्री 11 वाजता हॉस्पिटलला ॲडमिट झालेत. त्यावेळेस त्यांना जरा शुद्ध नव्हती, गडबड करत होते. स्कॅन केल्यानंतर त्यांना मेंदूला थोडा मार लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडं रक्तस्राव होऊन थोडं सूज आहे आणि कालपेक्षा आत्ता गडबड करणं कमी आहे. सूज कमी होण्यासाठी अजून 1-2 दिवसाचा वेळ लागेल. रात्रीपेक्षा ठीक आहेत आता, रात्रीपेक्षा ठीक आहे.
कुठं कुठं मारहाण?
डोक्याला मार लागलेला आहे, तिथून आत रक्तस्राव झालेला आहे. वर डोक्याला 6 टाके पडलेले आहेत आणि पाठीला मुका मारला.
दरम्यान अंबाजोगाईतल्या या घटनेनंतर विरोधकांनी भाजपवर निशाणा साधलाय. वाल्मिक कराडच्या टोळीचा बिमोड करण्यात महत्वाची भूमिका निभावणाऱ्या सुरेश धसांनाही राऊतांनी सुनावलंय.
काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीड शहरात बीडमध्येच होते आणि त्यांनी खपवून घेणार नाही, सहन करणार नाही, कायदा हातात घेणाऱ्यांना वठणीवर आणेन वगैरे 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 अशी वक्तव्य केलेली आहेत. सुरेश धस यांनी हा मुद्दा मुख्यमंत्र्यांपर्यंत न्यावा, कारण ते बाहुबली मुख्यमंत्री असं धस साहेब म्हणतायत. मग बाहुबलीने एका सामान्य माणसावर अशा प्रकारे हल्ला झाला असेल, मारहाण झाली असेल, तर ते मारहाण करणारे कोण आहेत हा मुद्दा सुद्धा सुरेश धस यांनी मार्गी लावावा.
तरुणाला मारहाण केल्यानंतर वैजनाथ आणि अभिषेक दोघंही पसार झाले. धारूर पोलिसांचं एक पथक आरोपींच्या मागावर आहे. संतोष देशमुखांच्या हत्येला जवळपास 2 महिने होत आले. फरार कृष्णा आंधळे काही केल्या पोलिसांच्या हाताला लागला नाही. किमान कृष्णा आंधळेचे चेले तरी पोलिसांच्या हाती लागावेत हीच अपेक्षा. स्वानंद पाटीलसह सुनील कांबळे, NDTV Marathi, Beed.